नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी म्हणतात, कोणतेही कारण असो, रागवू नको, चिडू नको, मोठ्याने बोलू नको, मन शांत ठेवा, विचार करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख पण फक्त तुम्हालाच. मन शांती, सुख तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती आहे. तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. विचार बदलला म्हणजे स्वभाव बदलतो. स्वभावातील बदलामुळे सवयी बदलतात. सवयीच्या बदलामुळे व्यक्तिमत्व बदलते. व्यक्तिमत्व बदलले की आपले भविष्य बदलते. कोणी माझं वाईट करतोय हे त्याचं कर्म, मी कोणाचंच वाईट करणार नाही हा तुझा धर्म. प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. मन आणि विचार फक्त चांगले ठेव. थोडी देवावर श्रद्धा ठेव, थोडा कष्टावरही भर असू दे. विचाराचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आला पाहिजे. काही गोष्टींना योग्य वेळी पूर्णविराम दिला की पुढच्या काही गोष्टी खऱ्या अर्थाने जगता येतात. खूप मोठा अडथळा आला की समजून जायचं आपण विजयाच्या जवळ आलोय. प्रत्येक दिवस अपेक्षा घेऊन येतो आणि अनुभव देऊन जातो. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावी लागते. ज्ञान म्हणजे भक्तिमय सेवेचे परिपक्व फळ आहे. तुमचा राग म्हणजे दुसऱ्याचा विजय असतो. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य गोष्टही शक्य होते. कधी म्हणू नको दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला, मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. धन्यवाद.